मथुरेतून वृंदावनला जाणार आहे. प्रसंगी आपण बघू शकता, इथं म्हणून डिटेल मध्ये नाही आपण गेलो.
चालू केला.
तर मथुरेमध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्णांचा कंसाच्या कारागृहामध्ये जन्म झाला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी जे वसुदेव त्यांचे वडील आहेत आज्ञा दिली की तुम्ही मला वृंदावनामध्ये घेऊन चला. तर ते या साईडला मथुरा आणि या साईडला वृंदावन मध्ये खूप मोठी यमुना नदी असे होती. तर यमुना नदीला खूप पूर आलेला का आपण बघू शकतो भगवंताची जन्माष्टमी कधी असते, पावसाळ्यामध्ये, ऑगस्ट मध्ये असते बेसिकली, आणि त्या दरम्यान खूप पाऊस असतो. आता भगवान श्रीकृष्णांना घेऊन जायचं त्यांना खूप टेन्शन आलं की कसं घेऊन जाणार एवढ्या पावसामध्ये छोटंसं लहान बाळ. आता भगवंत हे भगवंत आहे. त्यांनी काय केलं की तुम्ही मला फक्त घेऊन चला बोलले. आता तुम्ही बघू शकता वसुदेव महाराजांनी ऍक्च्युली टोक्यावर घेतलेलं टोपलीमध्ये भगवंताला, आणि मागे एक मस्त तुम्हाला मोठे मोठे साप दिसतात. तर ते साप नसून ते अनंत शेष आहेत स्वयं बलरामचे, म्हणजे ते भगवंताचं प्रोटेक्शन करत होते की वरून जे पाऊस पडेल तर भगवंताला काय भिजू नये किंवा इजा होऊ नये म्हणून ते स्वयं बलरामजी म्हणजे भगवंताचे भाऊ अनंत शेष याच्यामध्ये ते स्वतः भगवंताचं प्रोटेक्शन करत होते. आणि जेव्हा यमुनेच्या पात्रात आपण इकडनं जायचं, मथुरेतून वृंदावनामध्ये जायचा, आता ब्रिज बनवलाय पण तेव्हा ब्रिज नसायचा, त्यांना नदीतूनच जावं लागायचं. मग आता नदी जी खूप उंच उंच नदी जी आहे फुल पाऊ पाणी तुडुंब भरून वाहत होती. आता जी यमुना होती, यमुनेने काय विचार केला की आता हीच संधी आहे भगवंताच्या चरणाला स्पर्श करायची, बरोबर. म्हणून तिने काय केलं, यमुना जी नदी आहे ही पूर्ण उंच उंच जात म्हणजे पूर्ण असा वर वर पाणी येत होता. आता पाणी येण्याचा एकमेव रिझन काय सांगतात की तिला भगवंताच्या चरणाचा स्पर्श करायचा होता म्हणून ती उंच उंच डायरेक्ट असं जे वसुदेव महाराजांच्या नाकापर्यंत पाणी आला, पूर्ण महाराज जे त्यांचे बाबा पूर्ण बुडले पाण्यामध्ये, आणि भगवंताचा जेव्हा चरणाचा स्पर्श झाला तर यमुनेला तेव्हा ती दुभांगली, म्हणजे तिने रस्ता दिला. तर अशा प्रकारे आपण बघू शकता की आता मथुरेतून आपण कुठे जाणार आहेत, वृंदावनामध्ये. तर सगळ्यांनी.
हरे कृष्णा, हरे कृष्णा.
हरे कृष्णा.